शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौक परिसरात पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल चौऱ्याऐंशी लाखांचा अवैध दारूसाठा जप्त करण्यात आला असून राजस्थानातील एका तरुणास अटक करण्यात आली आहे. शहादा पोलिसांना सारखेडा येथून शहादा शहराकडे दारू वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार उपनिरीक्षक भुनेश मराठे यांच्या पथकाने संविधान चौकाजवळ नाकाबंदी केली. यावेळी संशयित स्थितीत असलेला कंटेनर क्रमांक के ए शून्य नऊ ए बी शून्य चार चौऱ्याऐंशी थांबवून तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान कंटेनरमध्ये रॉयल ब्ल्यू आणि मल्टी व्हिस्की या ब्रँडचे एक हजार दोनशे खोके आढळले. प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस प्लास्टिकच्या बाटल्या असून त्यांची एकूण किंमत एकोणसाठ लाख बारा हजार रुपये इतकी आहे. वाहनासह मिळून एकूण मुद्देमालाची किंमत सुमारे चौऱ्याऐंशी लाखांहून अधिक एवढी होते. या कारवाईत वाहन चालक सुरेश भगीरथराम बिश्नोई, वय तेवीस वर्ष, राहणार घोरीमना, जिल्हा बाडमेर, राजस्थान यास अटक करण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर दारूचा साठा कोठून आणला गेला, कोणाला पुरवठा होणार होता, यामागील रॅकेटमध्ये आणखी कोण सहभागी आहेत याचा तपास शहादा पोलिसांचे पथक करीत आहे. रईस शेख, विसरवाडी.